लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्व राजकीय पक्षांनी तयारी सुरू केली आहे. त्यात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानं बारामतीतल्या लढाईला वेगळं वलय आलंय आणि त्याच संदर्भात सभांना देखील सुरुवात झाली आहे. नुकतीच बारामतीतल्या सभेत अजित पवारांनी शरद पवार गटावर तोफ डागली आहे. मी इतकी वर्ष वरिष्ठांचं ऐकलं, आता माझं ऐका, असंही अजित पवार म्हणाले. आणि शिवाय शरद पवारांवर बोलताना नाव न घेता त्यांनी निशाणा साधलाय.
लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं जर तुम्हाला मला पावती द्यायची असेल तर ही जी सगळी कामं चाललेली आहेत आणि बारामतीमध्ये जो बदल चाललेला आहे, आपल्या करा नदी, आपली नीरा नदी, आपली जनाई शिरसाई पुरंदर, त्याच्यामध्ये तर मी काय काय निर्णय घेतले, कुणालाही तशा पद्धतीचे निर्णय घेता आले नसते, अशा प्रकारचे निर्णय धाडसाने घेतले. शेवटी धाडस दाखवल्यावरच कामं होत असतात आणि त्या प्रकारे ती सगळी कामं केलेली आहेत. त्याकरता उद्या ज्यावेळेस खासदारकीच्या निवडणुका येईल, मी उमेदवार लवकरच महायुतीचा कोण आहे ते जाहीर करेल, पण मी उमेदवार आहे ajit pawar, उमेदवार समजून तुम्ही तिथं मला मतदान केलं पाहिजे, ही माझी तुम्हाला आग्रहाची नम्रतेची कळकळीची विनंती आहे. तसं जर कोण भावनिक होतील, कोण आणखीन काय सांगतील, कोण म्हणतील आमची आता ही शेवटचीच निवडणूक आहे, अमकच आहे तमकच आहे, आता खरीच ती शेवटची कधी होणार आहे मला माहिती नाही, परंतु सतत असं सांगितलं जातं, ते तुम्ही भावनिक होऊ नका, ही माझी खूप कळकळीची विनंती आहे.
अजित पवारांच्या या वक्तव्यामुळे आता नव्या लढाईला तोंड फुटलंय. शरद पवारांवर टीका केल्यानं पवार गट चांगलाच आक्रमक झालाय. अजित पवारांचं वक्तव्य भयानक आहे, महाराष्ट्रातील जनतेला ते आवडणार नाही, असं म्हणत अनिल देशमुखांनी अजित पवार यांना खडे बोल सुनावले आहेत.
त्यामुळे या स्तरावर जाऊन sharad pawar साहेबांच्या विरुद्ध या स्तरावर जाऊन वक्तव्य करणं, सगळ्यात धक्कादायक वाक्य त्यांचं म्हणजे की sharad pawar साहेबांची शेवटची निवडणूक केव्हा होणार, याचा अर्थ काय? म्हणजे राजकारणासाठी अशा पद्धती इतक्या खालच्या स्तरावर जाणं अतिशय चुकीचं आहे. महाराष्ट्रातील जनतेला अशा पद्धतीचं वक्तव्य बिलकुल आवडणार नाही. अशा पद्धतीचं हे वक्तव्य या ठिकाणी अजितदादांनी sharad pawar साहेबांच्या विरुद्ध केलेलं आहे.
येत्या काळात लोक आपल्याला स्वीकारतील की नाही अशी भीती दादांच्या मनात असावी आणि म्हणूनच दादा अशी वक्तव्य करत असावेत असं म्हणत रोहित पवारांनी देखील पलटवार केलाय.
सातत्याने नुसतं वयच काढत गेलात तर त्याच्यावरनं कुठंतरी असं दिसतंय की त्यांच्या मनामध्ये भीती आहे आणि ती भीती येत्या काळामध्ये लोक आपल्याला स्वीकारतील का नाही अशी कुठंतरी भीती त्यांच्या मनामध्ये असावी. पण भाजप हा एक व्हायरस आहे आणि तो व्हायरस कदाचित तिथे गेलेल्या नेत्यांना, आता भाजपमध्ये जे नेते जातात त्यांना तो व्हायरस लागतो, असंच कुठंतरी आपल्याला म्हणावं लागेल.
तर काकाच्या मृत्यूची वाट बघतोय काय माणूस आहे, तुमच्यासारखं कृतघ्न कोणी नाही असं म्हणत jitendra awhadांनी हल्लाबोल केलाय.
sharad pawar कधी म्हणतायत ह्याची जर वाट बघत असेल तर तुमच्यासारखा कृतघ्न कोणी नाही. कृतघ्न. sharad pawar कधी मरतायत, ही त्यांची शेवटची निवडणूक असेल का? ते तुम्हाला सांगतील ही माझी शेवटची निवडणूक आहे, भावनिक करतील. अरे काय बोलतोय? शेवटी निवडणूक ही कामावरती जिंकली जाते. तुम्ही कोणालाही उभं करा, उभं करण्याबद्दल निवडणुकांबद्दल माझं काहीच मत नाही आहे. पण शरद पवारांच्या मृत्यूची मी वाट बघतोय असं निर्देशित करणं हे किती चुकीचं आहे.
sharad pawar अजरामर राहतील, बारामतीची जनता तुम्हाला जागा दाखवेल असं म्हणत राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गट आक्रमक झालाय आणि त्यामुळेच आता ही लढाई काय वळण घेते हे पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. Bureau report, Lokmat.com.